हॅलो, नमस्ते, मी Mukta. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि चला आता तुम्ही थंबनेल बघून आलेच असेल तर एकदा बघून घ्या व्हिडिओ. तर हे माझ्याकडे शिल्लक होते अक्रोड आणि बदाम, म्हणून मी ते घातलेले आहे. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घालू शकता. आणि हे बिना पाकाचं बनवलेलं आहे मी, गुळाचं. बिना पाकाचं सुद्धा कढई गरम असली ना तर होतं आणि ते एकदम कुरकुरीत होतं. आणि तुमच्याकडे तूप पण नसेल तर तूप पण नका घालू, फक्त शेंगदाणे भाजून घ्या, ते मिक्सरमधून काढून घ्या आणि हे असा पाक बनवून त्यामध्ये शेंगदाणे घालून त्याचे लाडू बनवा. थंडीसाठी खूप छान लागतात आणि एकदम कुरकुरीत पण होतात. बिना पाण्याचा जर पाक बनवला ना, कोणाला माहीत नसेल, कोणी विचार करेल की बिना पाण्याचा कसा बनतो, पण बनतो. कढई जर गरम असेल त्यामध्ये जर गूळ टाकला आणि सारखा हलीत राहिलं तर, हलवत राहिलं तर पाक बनतो. आणि हे बघा, मी शेंगदाणे अर्ध अर्धाले काढलेले होते, म्हणजे जास्त बारीक पण नाही केले आणि जास्त ठोसर पण नाही ठेवले, मीडियम साईज काढलेली होती. आणि ही अशी बर्फी पण बनवू शकता पांगून तुम्ही. आणि नंतर माझ्याकडून लाडू वळत होते, मी लाडू पण बनवून घेतलेले आहे. तो खूप छान टेस्टी लाडू झालेले होते. ही रेसिपी खास जे खारीक खोबरं विकत घेऊ नाही शकत त्यांच्यासाठी.